अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई, आमदार प्रशांत बंब यांची ग्वाही. अतिवृष्टीचा गंगापूर तालुक्यात हाहाकार, खरीपाची पिके पाण्याखाली तर वाऱ्यामुळे अनेकांचे पिके भुईसपाट. गंगापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या खरीपाच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावला आहे. मात्र या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नसून दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना सरसकट खरीपाच्या पिकाचं नुकसान झाल्याने शासकीय मदतीचा पहिला हप्ता मिळवण्यासाठी मी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललो असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कुठलीही अट न घालता सरसकट मिळेल यासाठी शासन दरबारी पाठपुरावा केला आहे. शासन त्यावर सकारात्मक निर्णय घेत व दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा पहिला हप्ता मिळेल असाही आशावाद आमदार प्रशांत बंब यांनी पत्रकार परिषदेत बोलून दाखवला. यासह संपूर्ण गंगापूर तालुक्यात पावसाचा न भूतो न भविष्यती असा हाहाकार झाल्याने अनेक गावातील पिके तर सोडाच, परंतु गरिबांचे घरेही पडले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही त्यांनाही नुकसान भरपाईची आर्थिक मदत मिळेल, कारण अतिवृष्टीमुळे तालुक्यातील काही जमिनीतील मातीही वाहून गेली आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पुन्हा उभारी देण्यासाठी मदत करणे गरजेचे आहे. त्यामुळे सदर पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई मिळेल. त्या संदर्भात मी दररोज तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्याशी संपर्क असून झालेल्या नुकसानीची कसून माहिती घेत आहे. त्यामुळे पीक विमा न भरलेल्या शेतकऱ्यांनीही काळजी करू नये, त्यांनाही मदत नक्की मिळेल. Bureau report, Aniruddha Bhardwaj, Gangapur.
गवळी शिवरा असो, सिद्धनाथ वडगाव असो किंवा सिल्लेगाव असो, या परिस्थिती या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, पण त्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी आतापर्यंत सुद्धा मंडळ अधिकारी म्हणा की तलाठी गेलेले नाही आहे. याकडे आपण कसं बघतो?
बघा, तुम्ही थोडं प्रॅक्टिकल समजून घ्या. एक तलाठी मंडल अधिकारी म्हणजे 5-6 तलाठ्यांमागे एक मंडल अधिकारी, बरोबर आहे? तुम्हीच सांगा, 8 दिवसापासून 8 घंटे तरी पाऊस नाही असं कधी स्थिती आहे का? अशी स्थिती नाही. दुसरं असं, इतक्या मोठ्या एरियाला जायला वेळ लागतो. तिसरं असं, प्रत्येक ठिकाणी जायलाच पाहिजे असं नाहीये. तहसीलदार स्वतः ड्रोन, जसं मी पत्र दिलं, किंवा नजर पंचनामा आम्ही त्याला म्हणतो, नजरेनं बघितलं की हो सगळं 100% नुकसान झालेलं आहे, असाही एक पंचनामा असतो. म्हणून पंचनामा होणार नाही अशी गोष्ट माझ्या मतदारसंघात घडणार नाही. पंचनामा झाला नाही म्हणून कुणाला नुकसान भरपाई झाली नाही असं माझ्या मतदारसंघामध्ये घडणार नाही.
बरं, आपण ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी काही शासनाला किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांना सांगणार?
बघा, याच्या बाबतीमध्ये ओला दुष्काळ म्हणजे जाहीर करताना केंद्र सरकारचे पण आपल्याला सगळे नियम पाळावे लागतात. शासनाने सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केंद्राला कळवून त्या टीम्स वगैरे जे काही पाचारण करत असतात त्या बघण्यासाठीच्या वगैरे त्या पण सांगितलेल्या आहेत. NDRF असेल किंवा इतर टीम्स असतील त्या सगळ्या बघतील आणि मला नाही वाटत काही प्रॉब्लेम येईल म्हणून ओला दुष्काळ किंवा ओला दुष्काळाच्या ज्या मदती दिल्या पाहिजे ते शासन नक्की देईल.
आता दिवाळी दसरा तोंडावर आहे आणि अशा वेळेस तोंडाशी आलेला घास हा सगळा हिरावून गेलेला आहे, तर तुमच्या भागातील शेतकऱ्यांना आपण काय आवाहन करता?
माझ्या माहितीप्रमाणे दिवाळीच्या अगोदर त्यांना जे काही डिक्लेरेशन होईल त्याच्यातला एक हप्ता का होत नाही ते देण्याचा मानस शासनाचा आहे असं मी समजतोय. मी जेव्हा जातोय बघतोय म्हणून एक्झॅक्ट माझ्याकडे माहिती नाही, परंतु ही गोष्ट शासनालाही कळालेली आहे की दिवाळी समोर आहे, त्याकरता योग्य मदत शासन नक्की करणार.
बरं, आपल्या भागात अतिवृष्टी झालेली आहे, त्याचा काही आपण आढावा घेतलेला आहे का सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना?
मी दररोज SDM, आमचे कृषी अधिकारी, आमचे तहसीलदार या सगळ्यांशी माझी चर्चा चालू असते की काय प्रमाणामध्ये होऊ लागलं, कोणत्या नवीन टाईपचे होऊ लागलं. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की मात्याची पण हे झालेली आहे, म्हणजे ज्या जमिनीमध्ये ज्या पद्धतीचं आपल्याला माती पाहिजे ती माती पण वाहून जाऊ लागलेली आहे. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नुकसान होते. माझा रोजचा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आहे.
अंदाज किती झाला काय सांगितलं का त्यांनी किंवा इतके हेक्टरी नुकसान झाले काही?
जवळपास 100% झालं, जवळपास 100% झालं. थोडंफार काही झालं असेल, ऊस वगैरे क्षेत्र थोडेफार वाचले असतील असा अंदाज आहे. बाकीचे सगळे क्षेत्र म्हणजे कापूस आणि मका जवळपास गेल्याच जमा. काही काही ठिकाणी जरी येलो म्हणजे पिवळे मका दिसत असतील तरी काही ठिकाणचे म्हणजे आता ते झोंडीवर आलेले आहेत, काही मका वगैरे आहे, ठीक आहे, बघितलं जाईल, पण ती काय आता ते काही शेतकऱ्यांना परवडण्यासारखं आहे असं नाही, त्यातलं सगळं काढून वगैरे काही करणार परवडण्यासारखं असं काही नाही.
सरसकट नुकसान भरपाईची मागणी करणार?
100% सरसकट नुकसान भरपाईची मागणी नाही, मला वाटतं शासनाची मानसिकता तरी राहणार आहे. आता तुम्ही बघितलं मराठवाड्यामध्ये खास करून लातूर, बीड, नांदेड, संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये इतकी वृष्टी झालेली आहे की सरसकटच त्यांना द्यावा लागणार.